पुणे मुंबई महामार्गावर पनवेलजवळ डाव्या हाताला अंगठ्याप्रमाणे आकाशात झेपावलेला एक सुळका आपलं लक्ष वेधून घेतो. हा सुळका कर्नाळा किल्ला म्हणून ओळखला जातो. किल्ल्याला भेट देण्यासाठी आपल्याला पुणे लोणावळा पनवेल शिरढोण ते कर्नाळा पक्षी अभयारण्य असा प्रवेश करावा लागतो. किल्ल्याकडे जाणारी वाट याच अभयारण्यातून जाते. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी विशाल साळवी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं मराठी फॅक्टरमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र हा गड किल्ल्यांचा देश आहे. या महाराष्ट्रामध्ये आपल्याला अनेक प्रकारचे गिरिदुर्ग, वनदुर्ग, जलदुर्ग, स्थलदुर्ग आणि टेहाळणीचे किल्लेसुद्धा पाहायला मिळतात. त्याचबरोबर काही भुईकोट किल्लेसुद्धा आहेत. म्हणजे अनेक प्रकारचे किल्ले या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. या सह्याद्रीमध्ये अनेक सुळकेसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात आणि सुळक्यांचं आकर्षण मानवाला पहिल्यापासूनच स्वभावतः आहे आणि या सुळक्यांचं आकर्षणच पूर्वीच्या दुर्ग स्थापत्यकारांना सुद्धा झालेलं होतं आणि त्यामुळेच आजच्या मितीला सुद्धा आपल्याला या महाराष्ट्रामध्ये अनेक उंच सुळके आणि त्याच्यावर बांधलेले टेहाळणीचे किल्ले पाहायला मिळतात. असाच एक टेहाळणीचा किल्ला आज आपण पाहायला जातोय. आजच्या दुर्ग भ्रमंतीच्या एपिसोडमध्ये जाणार आहोत किल्ले कर्नाळा पाहायला. मित्रांनो, किल्ले कर्नाळा पाहण्यासाठी आपल्याला पनवेलला यावं लागतं आणि पनवेलवरून तुम्हाला बारा किलोमीटरच्या अंतरावरती हे पक्षी अभयारण्य कर्नाळा पक्षी अभयारण्य पाहायला मिळतं आणि या अभयारण्यातूनच आपल्याला किल्ल्याची वाट धरावी लागते. तर हा सह्याद्रीचा सुळका, हा एक टेहाळणीचा किल्ला मित्रांनो आज आपण पाहणार आहोत आणि खूप मजा येणार आहे. सोबतच हे पक्षी अभयारण्यसुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. खूप मजा येणार आहे मित्रांनो. तर चला सुरुवात करूया. मित्रांनो, ट्रेकिंगची सुरुवात झालेली आहे आणि ट्रेकिंगची सुरुवात अशा खडकाळ मार्गातून होते. ओ <laughs> किल्ल्यावर जाणारी वाट गर्द झाडीतून जाणारी असल्याने आपण जंगलाची सावली घेत, पक्ष्यांचा मधुर किलबिलाट ऐकत, झरे ओलांडत एका डोंगर रांगेने आपण वर चढत जातो.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता की किती गर्द झाडी आहे. साधारण तासाभरात आपण एका सपाटीवरती पोहोचतो. मित्रांनो, फायनली जवळपास एक तासाच्या ट्रेकिंगनंतर आपण आता या प्लेन जागेवरती पोहोचलो आहे, जिकडे चढाई नाही आहे. आणि या जागेवरती येऊन आपल्याला दिसतं किल्ल्याचं टोक. तोच आहे कर्नाळा किल्ला. एवढी चढाई करून इथं आल्यानंतर त्या किल्ल्याला पाहून एक समाधान मिळतं मित्रांनो. असा अंगठ्यासारखा तो सुळका उंच हवेत झेपावलेला आहे. मित्रांनो, या किल्ल्याचं नाव कर्नाळा, हे नाव कशावरनं पडलं तर या गडावरती कर्नाई देवीचं एक मंदिर आहे आणि त्या देवीच्या नावावरूनच या किल्ल्याला कर्नाळा किल्ला असं ओळखलं जातं. आणि हा किल्ला जो आहे प्रामुख्याने टेहाणीसाठी म्हणून बांधला गेला होता. असे अनेक सुळके आपल्याला सह्याद्रीमध्ये पाहायला मिळतात. त्यावेळच्या दुर्ग स्थापत्यकारांना हा सुळकासुद्धा आकर्षण आकर्षणाचं केंद्र वाटलं असेल आणि टेहाणीसाठी अतिशय उत्तम असं स्थान सुळक्याशिवाय काय असणार आहे. तर स्वाभाविकता या जागेची निवड टेहाणीच्या किल्ल्यासाठी झालेली असणार आहे. आज पाऊस नाही आहे पण दमट वातावरण आहे, त्यामुळे पूर्ण शर्ट माझा घामाने भिजलेला आहे, पूर्ण ओलाचिंब झालो आहे, आंघोळ झालेली आहे अक्षरशः. पण वातावरण चांगलं आहे, जास्त तहान नाही लागत. उन्हाळ्यातसुद्धा तुम्ही ट्रेक हा करू शकता, कारण झाडी इतकी आहे ना की कुठेही तुम्हाला म्हणजे ऊन जाणवणार नाही, इतकं छान आहे. पण पाणी घेऊन या सोबत आणि खायच्या वस्तू ज्या आहेत त्या माकडांसमोर अजिबात ओपन करू नका, नाहीतर डायरेक्ट तुमच्यावर अटॅक. मित्रांनो, मिर्झा राजे जयसिंग आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामध्ये जो ऐतिहासिक पुरंदरचा तह झाला त्यामध्ये सुद्धा तेवीस किल्ले जे मोगलांना द्यायचे होते त्यामध्ये कर्नाळा किल्ल्याचा सुद्धा समावेश आपल्याला पाहायला मिळतो आणि म्हणूनच या किल्ल्याचं ऐतिहासिक महत्त्व इतिहासाच्या पानांमध्ये भरपूर आहे. काही अंतर पुढे गेल्यावर एका घुमटीमध्ये कर्नाई देवीची मूर्ती पाहायला मिळते. ही मूर्ती नवीन आहे, तर मंदिराच्या बाहेर देवीच्या प्राचीन मूर्ती मांडलेल्या आहेत. कर्नाई देवीचं दर्शन घेऊन काही वेळातच आपण गडाच्या पहिल्या भग्न प्रवेशद्वाराजवळ येऊन पोहोचतो.
तर मित्रांनो,
फायनली आपण आता किल्ल्याच्या पहिल्या दरवाजामध्ये आलेलो आहे. या दरवाजाची पूर्णपणे पडझड झालेली आहे आणि किल्ल्याचा हा पहिला दरवाजा इथं आपल्याला पाहायला मिळतोय. इथे काही पायऱ्यासुद्धा पाहायला मिळतात आणि तर इथून पुढे आपण अपेक्षित धरूया की आपल्याला काही तटबंद्या वगैरे किल्ल्याचे अवशेष बघायला मिळतील. तर चला मग या.
पुढे रेलिंगच्या साहाय्याने कातळ टप्पे चढत आपण सुळक्याच्या अजून जवळ जाऊन पोहोचतो. या सपाटीवरून दिसणारा निसर्ग, वाहणारा वारा मन प्रसन्न करून टाकतो. कातळाचे आणखी काही टप्पे पार करून आपण पोहोचतो किल्ल्याच्या दुसऱ्या प्रवेशद्वाराजवळ. या दरवाजाची बरीच पडझड झालेली आहे. दरवाजाला लोखंडी चॅनेलचा आधार दिलेला पाहायला मिळतो. दरवाजाच्या उजव्या हाताला एक शरभशिल्प आपणास पाहायला मिळतं. हा दरवाजा पार करून पुढे डाव्या हाताला किल्ल्याचा तिसरा दरवाजा आपल्याला पाहायला मिळतो. हा दरवाजा सुस्थितीमध्ये आहे. दरवाजावरती असलेले खिळे त्याचं ऐतिहासिकपण जपतात. या दरवाजाला सुंदर पायऱ्या लाभलेल्या आहेत, त्यामुळे हा दरवाजा अजूनच आकर्षक वाटतो. तर मित्रांनो, किल्ल्याच्या दुसऱ्या दरवाजातून आत आल्यानंतर हा किल्ल्याचा आपल्याला तिसरा दरवाजा पाहायला मिळतोय. हा दरवाजा जो आहे तो आपल्याला चांगल्या स्थितीमध्ये पाहायला मिळतोय. तटबंदी जी आहे दरवाजाची ती चांगल्या स्थितीमध्ये आहे, पण याच्यावरती जी झाडं वाढलीत ती लवकरात लवकर काढली तर याचं लाईफ जे आहे, जे आयुष्य जे आहे तटबंदीचं ते अजून वाढणार आहे. या गोष्टी इकडे घडायला घडायला पाहिजेत. आणि हा दरवाजा जो तुम्ही पाहू शकता ना तो चांगल्या स्थितीमध्ये आहे, खूप छान वाटतंय. आतमध्ये सुरेख पायऱ्यासुद्धा कोरलेल्या आहेत आणि दरवाजाचं रिनोव्हेशनचं काम झालेलं आहे, तर त्यामुळे इकडे आपल्याला हा उत्तम स्थितीमध्ये हा दरवाजा आपल्याला पाहायला मिळतो. तर चला मित्रांनो, या दरवाजातून आत जाऊयात. जो किल्ला आहे तो आपण एक्सप्लोअर करूयात. चला तर मग. सन पंधराशे चाळीसमध्ये अहमदनगरच्या निजामशहाने गुजरातच्या सुलतानांकडून हा किल्ला जिंकून घेतला. निजामशाहीच्या अस्तानंतर गडाचा ताबा आदिलशहाकडे आला. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे सत्तावन्नमध्ये कल्याण भिवंडीसोबत कर्नाळा किल्लासुद्धा जिंकला. किल्ल्याचा दरवाजा पार करून आत गेल्यावर सुळक्याची भव्यता कळते. इथे जवळच भग्न अवस्थेमध्ये राजवाडा आहे. राजवाड्याच्या भिंती आज शाबूत अवस्थेत असल्या तरी यामध्ये बरीच झाडी वाढलेली आहे.
तर मित्रांनो, किल्ल्याच्या तिसऱ्या दरवाजातून आत आल्यानंतर आपल्याला ही भव्य इमारत पाहायला मिळते. या इमारतीच्या ठेवणीवरनं ही हा एखादा राहता वाडा असावा असं वाटतंय. या इमारतीला दोन दरवाजे आपल्याला पाहायला मिळतात. एक या इमारतीच्या त्या बाजूला आहे आणि हा दुसरा आपल्यासमोर आत्ता इथं आपल्याला पाहता येतोय. जसं आपण या इमारतीतून निघून इकडे येतो तर आपल्याला ही काही तटबंदी दिसते आणि या तटबंदीमध्ये आपल्याला तोफा लावण्यासाठी ज्या जंग्या आहेत त्याची व्यवस्था इथं दिसून येते. बरीचशी तटबंदी आता पुढे पडलेली दिसते आपल्याला या साईडला, तर ही थोडीफार राहिलेली आहे. जसं आपण या तटबंदीवरून या तट तटबंदीला डाव्या हाताला ठेवतो आणि पुढे चालत जातो तर आपल्याला एक कमान दिसते आणि या बाजूला काही छोटीशी, मला वाटतं की एक दहा बाय पंधराची एक छोटीशी रूम आपल्याला इकडे दिसते. त्याचे अवशेष आता बाकी आहेत आणि किल्ल्याकडे जो मेन सुळका जो आहे तिकडे जाण्यासाठी इकडे आपल्याला एक कमान दिसते. बऱ्यापैकी याची पडझड झालेली आहे आणि मला वाटत नाही की येत्या काही दिवसात ही कमा कमान राहील, कारण जो की स्टोन स्ट्रक्चर असतो ना वरती तो ढासळलेला आहे आणि त्यामुळे सबंध बांधकाम कधीही खाली येऊ शकतं. तर लवकरात लवकर याचं संवर्धन होणं गरजेचं आहे. जर पुरातत्व खात्याच्या अंतर्गत ही जागा इमारत येत असेल तर ते त्यांनी काही करावं अशी माझी विनंती आहे. तर मित्रांनो, आता आपण जो सुळका बघताय ना तो माझ्या उजव्या हाताला आहे आणि हा सुळका उजव्या हाताला ठेवून आता आपण या सुळक्याच्या डाव्या बाजूने एक प्रदक्षिणा घालतोय. तर इकडे आपल्याला काही कोरीव पाण्याच्या टाक्या दिसत आहेत, ह्या सगळीकडे तुम्हाला इथे दिसतील. हे बघा. पुढे काही अंतर गेल्यावर माचीकडे जाण्यासाठी एक छोटेखानी दरवाजा आहे. हा दरवाजा पार करून मी एकदा मागे नजर टाकली. सुळक्याला तटबंदीमुळे चिलखत प्राप्त झालेलं मी पाहतच राहिलो. मग पुढे माचीकडे जायला निघालो. पुढे जाऊन एका सपाट जागेवरून थोडी विश्रांती घेतली आणि मग तिथून माचीकडे सुद्धा नजर टाकली.
मित्रांनो, माचीकडे जाण्यासाठी अजून एक आपल्याला दरवाजा इकडे पाहायला मिळतोय. वाव, या अतिशय सुबक आणि सुंदर कोरीव इकडे दरवाजा आपल्याला पाहायला मिळतोय. उत्तम, खूप छान आहे. या साईडला बघण्यासारखं आहे. या खाली वा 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 वा. तर मित्रांनो, या माचीकडे जाताना आपल्याला एक सुंदर दरवाजा पाहायला मिळतोय. दरवाजा अतिशय सुबक आणि सुंदर आहे, त्याचबरोबर भक्कम सुद्धा आहे. या दरवाजाला दोन भक्कम बुरुज दोन्ही बाजूला मिळालेले आहेत आणि सोबतच या दरवाजाचं सौंदर्य वाढवतो ते म्हणजे दोन्ही बाजूला असलेले शरबाचे हे शिल्प. दरवाजाच्या दोन्ही बाजूला हे शिल्प आपल्याला उत्तम स्थितीमध्ये पाहायला मिळतात आणि सोबतच या चौकटीवरती काही कमळाची फुलं सुद्धा आपल्याला चांगल्या स्थितीमध्ये पाहायला मिळतात. इतके वर्ष झाली तरी सुद्धा या दरवाजावरती त्यांची झीज झालेली नाही आहे. म्हणजे बऱ्याच ठिकाणी आपण शरभ प्राणी पाहतो, त्याची बरीचशी झीज झालेली असते, पण इथं तुम्ही तो शरभ प्राणी खूप उत्तम स्थितीमध्ये पाहू शकता. तर या किल्ल्यावरती आपल्याला हा दरवाजा पाहून किल्ला पाहिल्याचा एक समाधान नक्कीच भेटतं. जेव्हा आपण असे दरवाजे पाहतो ना, तर किल्ला पाहिल्याचं समाधान घेऊन तुम्ही आरामात घरी जाऊ शकता. तर मित्रांनो, चला बघूया अजून आपल्याला काय काय पाहायला मिळतं ते बघूयात आणि बाकीचा किल्ला एक्सप्लोअर करूयात. माचीच्या टोकावर भग्न अवस्थेमध्ये तटबंदी पाहायला मिळते. या किल्ल्याची निर्मिती सातवाहन काळात झाली असावी असं सांगितलं जातं. तर मित्रांनो, गडाचा डावीकडचा भाग बघून झालेला आहे आणि आपण आता गडाच्या या म्हणजे हा जो सुळका आहे ना, याच्या उजव्या बाजूला ज्या काही वास्तू आहेत, काही पाण्याची टाकी खोदलेली आहेत ती बघायला जातोय आणि इकडे एक आपल्याला दरवाजासुद्धा पाहायला मिळतोय. हे बघा, इकडे एक छोटेखानी दरवाजा आपल्याला पाहायला मिळतोय. या किल्ल्याने जसा सातवाहन, यादव, शिवशाही या साम्राज्याचा सुवर्णकाळ अनुभवला, त्याचप्रमाणे यवनी सत्तेच्या अत्याचाराने पिचलेला काळसुद्धा अनुभवला.
तर मित्रांनो, किल्ला बघून आपला झालेला आहे. किल्ल्याच्या बऱ्याचशा वास्तू आपण पाहिलेल्या आहेत. अ, किल्ल्याचे दरवाजे म्हणा किंवा टाक्या असतील, किल्ल्याच्या माच्या, याप्रमाणे बऱ्याचशा गोष्टी आपण पाहिल्या. खूपच सुंदर किल्ला आहे, एकदा नक्की बघू शकता तुम्ही येऊन. आणि, अ, किल्ल्याचा जो प्रमुख सुळका जो दिसतो, खालून जो आकर्षक असा सुळका दिसतो ना, तिकडे जाणारी जी वाट आहे ती धोकादायक असल्यामुळे तिकडे जाण्यासाठी पर्यटकांना सध्या बंदी आहे. तरी सुद्धा हा किल्ला पाहण्यासारखा आहे. तर चला मग गड उतार होऊयात आणि भेटूयात मग. तर मग मित्रांनो, अ, किल्ला बघून झालेला आहे आणि आता आपण गड उतार होतोय. अ, किल्ला खूपच छान आहे, खूपच, अ, छान वाटला, अनुभव खूप छान होता. आजच्या पुरतं एवढंच. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका किल्ल्यावरती. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.